A people's participation program, Chai Pe Charcha, was organized in the presence of Legislator Mandatai Mhatre for the election campaign of B J P candidate in Ward number one zero seven in Sector fifteen to seek suggestion from local residents.
माझी आता ही तिसरी चाय पे चर्चा आहे. आता तिसऱ्या चर्चेत इथे सगळी स्वच्छता झालेली आहे. पहिल्या चर्चेत एवढी घाण होती की इथे मच्छरचं साम्राज्य होतं आणि डेंग्यू पसरला होता. इथे सगळी सुशिक्षित लोक राहतात, त्यांना एक गार्डन पाहिजे, इथे लोकांना एक स्टेडियम टाईप पाहिजे, मुलं खेळतील, गार्डन, योगा वगैरे, सकाळी मॉर्निंग वॉकसाठी टॉयलेट, बाथरूम. आज आमची त्या सुविधा आम्ही सगळ्या करण्याचा प्रयत्न आमचा सुरुवात केलेला आहे. त्याच्यानंतर इथे पेट्रोलिंग आम्ही वाढवलेली आहे. ज्या ज्या नागरिकांनी सुविधा आम्हाला सांगितलं ते आम्ही केल्या आहेत. आज सुद्धा काही निवेदनं दिलेले आहेत, ते सुद्धा करण्याचा प्रयत्न करणार. इथले नागरिक हे सुज्ञ नागरिक आहेत, त्यांना माहिती आहे की कुठल्या पक्षाला मतदान करायचंय. आज देशामध्ये नरेंद्र मोदीजींनी आणि राज्यामध्ये देवेंद्रजींनी जे जे प्रकल्प आणलेले आहेत, ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत, या लोकांना माहिती आहे उद्या यांच्या घराला पंचवीस वर्ष झाल्यानंतर जो अडीच एफ एस I पाहिजे तो आम्हीच आणून देणार आहोत. हे पंधरा वर्ष लोकांना किती झुलवलं, किती दादागिरी केली, या जागेवर काय होतं, ज्या जागेवर मी उभी राहून आज चाय पे चर्चा करतेय.
हा कार्यक्रम चाय पे चर्चामुळे हा कार्यक्रम ठेवला आहे. ह्याच्या आधी पण हा प्रोग्राम झालेला आहे. इथं काही नागरिकांनी आम्हाला समस्या मांडल्या होत्या ताईंसमोर की आमची ही कामं आहेत, ती ग्लासाची साफसफाई, रोडच्या स्ट्रीट लाईट, बरीचशी यांच्या काही सम समस्या होत्या त्या आधी यांनी मांडलेल्या आमच्यासमोर. ते आता त्या माध्यमातून आज तो पुन्हा हा कार्यक्रम ठेवला आणि त्या समस्या त्यांच्या ऑलरेडी सोडवलेल्या आहेत. त्यांना आणखीन आज त्यांचं निवेदन घेतलं, काही कामं असतील तर त्या सगळे म्हटलं ताईच्या मार्गदर्शनाखाली खाली आम्ही पूर्ण करणार आहोत पा पालिकेच्या माध्यमातून.
Legislator Mandatai Mhatre urged the gathering to get Deepak Pawar elected with a majority mandate. With cameraman Asim Sheikh, Sudeep Gholap, Palika Prashasan, Ward number one oh seven.